नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबईतील कबूतरखान्यासंदर्भात प्रशासनाकडून आता कारवाईला सुरुवात झाली आहे. कबूतरखान्याच्या ठिकाणी कबुतरांना खाद्य टाकल्यास 500 रुपये दंड आणि गुन्हा दाखल केला जाणार आहे. यामुळे कोणी कबूतरखान्याच्या ठिकाणी खाद्यपदार्थ टाकू नये असे मुंबई महानगरपालिका कर्मचारी आणि मुंबई पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. ते आजार बळावत असल्यामुळे हे बंद करण्याच्या दृष्टिकोनातून पावले उचलली जात आहेत. दादरमधील स्थानिक मात्र या कबूतरखान्यावरील कारवाईला तीव्र विरोध करत आहे. याशिवाय काही पक्षीप्रेमी कबूतरखाना हटवण्यास पूर्णपणे विरोध दर्शविला आहे. शनिवारी कबुतरांना खायला घातल्याप्रकरणी मुंबईत पहिला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहीम पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनोळखी इसमाविरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. माहीमच्या LJ रोडवर कबुतरांना खाद्य घातल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी अनोळखी कार चालकावर भारतीय न्याय संहिते कलम 223, 270 आणि 271 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उच्च न्यायालयाच्या मनाईनंतरही दादरच्या कबूतरखान्याला पक्ष्यांना खाद्य घातलं जात असल्याचं समोर आल्यानंतर उच्च न्यायालयाने तीव्र संताप व्यक्त केला होता. या प्रकरणी गुन्हे दाखल करण्याचे आदेश मुंबई महानगरपालिकेला देण्यात आले होते. दादर कबूतरखाना तोडायला पालिकेचे अधिकारी आले, पण स्थानिकांचा विरोध. मुंबईच्या दादर परिसरातील कबूतरखाना तोडण्याची शुक्रवारी मध्यरात्री मुंबई महानगरपालिकेचे पथक आले होते. मात्र त्यावेळी या ठिकाणी जमाव जमला आणि त्यांनी तोडकामाला विरोध केला. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात होता. या बंदोबस्तात कबूतरखान्यातील भागातील पत्रे आणि इतर गोष्टी हटवण्यात आल्या आहेत. आता या ठिकाणी कबुतरांना राहण्यासाठी तयार करण्यात आलेला केवळ एक पिंजरा बाकी आहे. आता उर्वरित कबूतरखान्यात तोडकाम कधी केले जाणार या सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. स्थानिक या प्रकरणी असे म्हणतात की या कबुतरामुळे कोणालाही त्रास होत नाही. या भागातील बिल्डर्स घरं विकली जात नाहीत, त्यामुळे कबूतरखाना हटवण्याचा घाट केला जात आहे, असा आरोप स्थानिकांनी केलेला आहे. येणाऱ्या काळात कबुतरांचे काय होईल ते आपल्याला.